ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
यानंतर मी माननीय शिवेंद्रराजे भोसले यांना आपलं मनोगत व्यक्त करण्याची विनंती करतो.
आज सातारकरांच्या जीवनातला अतिशय अभिमानाचा, भाग्याचा आणि इतिहास जो आपला आहे तो स्वतःच्या आपल्या डोळ्यानं बघण्याचा दिवस हा आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये आज आलेला आहे. आणि या सर्व दिवसाचं किंवा आजच्या या क्षणाचं ज्यांच्या प्रयत्नामुळं आज हा क्षण आपल्या जीवनात आला आहे ते आपले सातारचे सुपुत्र आणि महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, आमचे नेते आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आपले दुसरे नेते आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, आणि त्याचबरोबर खऱ्या अर्थानं ज्यांनी माझी विनंती मान्य केली आणि साताऱ्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची ही वाघनखं भारतात महाराष्ट्रात आल्यानंतर पहिल्यांदा आणली ते आपले सांस्कृतिक मंत्री सुधीरभाऊ मुनगंटीवार साहेब, त्याचबरोबर पालकमंत्री माननीय शंभूराजे देसाई, खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, त्याचबरोबर सर्व माझे सहकारी आमदार, सर्व अधिकारी, या विभागाचे सचिव माननीय खारगे साहेब आणि उपस्थित सर्व माझ्या शिवभक्त बंधू भगिनी आणि तरुण मित्रांनो, मी सर्वप्रथम आपल्या सर्वांच्या वतीनं आपल्या राज्य सरकारचे तिघही आपले नेते, या तिघांचंही सगळ्यांनी टाळ्या वाजवून परत एकदा मनापासून सातारकरांनी आभार मानावेत अशी मी विनंती करतो. सुधीर भाऊंचे पण आपण आभार मानले पाहिजेत, कारण आज सगळ्यात प्रथम छत्रपती शिवाजी महाराजांची वाघनखं लंडनवरून साताऱ्यामध्ये त्यांनी आणली, याबद्दल सुधीर भाऊंना जेवढा आपण धन्यवाद देऊ तेवढे कमी आहेत असं म्हटलं तरी काही चुकीचं ठरणार नाही.
आज जसं आता खारगे साहेबांनी सांगितलं की हा आपल्या सगळ्यांच्या जीवनातला अभिमानाचा, श्रद्धेचा आणि आपल्या आयुष्यातला हा अतिशय दुर्मिळ क्षण आहे असं म्हणावं लागेल. जो इतिहास आपण पुस्तकातून, आपण आपल्या शिक्षणाच्या माध्यमातून म्हणा किंवा वेगवेगळ्या ह्याच्यातनं वाचला, बघितला, चित्रामध्ये बघितला, आज खऱ्या अर्थानं त्या इतिहासाचं साक्षीदार होण्याचा क्षण हा आज आपल्याला मिळालाय. आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या वाघनखाचं, ज्या वाघनखाच्या माध्यमातनं अफजल खानाचा वध केला, आज ती वाघनखं आपल्या साताऱ्यामध्ये आली, त्याचं अनावरण मुख्यमंत्री आणि दोन्ही सन्मान्य उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते या ठिकाणी अतिशय विधिवत पद्धतीनं सगळं झालंय, आपण बघितलंय. आणि उद्यापासून आपल्या सर्वांना या वाघनखांचं दर्शन घेण्याची संधी ही आपल्या सगळ्यांना उपलब्ध होणार आहे. मी फक्त इथं उभा आहे एवढ्यासाठीच की आज या तिघांनी आणि सुधीर भाऊंनी हे आपल्याला जे काही आपला इतिहास होता तो आपल्यापर्यंत पोहोचवलाय. मी मुख्यमंत्री महोदय, आपण, आमचे नेते देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील, यांना एवढंच सांगू इच्छितो की आपल्या मागं हा सातारा जिल्हा काल पण उभा होता, आज पण उभा आहे आणि साहेब उद्या पण उभा राहणार, हे आपल्याला अगदी ठामपणे आम्ही सर्वजण सर्वजण इथं जे आहे ते आम्ही आपल्याला सांगू इच्छितो. आपण एवढं मोठं आमच्यासाठी राज्य सरकारनं जे काही हे केलं हे शब्दात आम्ही त्याचं वर्णन करू शकत नाही किंवा आभार मानू शकत नाही. आज महाराष्ट्रामध्ये अनेक शहरं आहेत, अनेक मोठी शहरं आमच्यापेक्षा पण आहेत, पण तिथं हा सोहळा न करता आपण आमच्या इथं हा सोहळा केला, त्याबद्दल नक्कीच आम्हाला याचा अभिमान आहे, आम्हाला आपला सर्वांचा अभिमान आहे. आणि नक्कीच आम्ही आमचं काम योग्य वेळेला योग्य पद्धतीनं सातारकर म्हणून करू हा शब्द या निमित्तानं आपल्याला देऊ इच्छितो. आज आपण सगळेजण आलाय आणि तिघं पण मागितल्यावर देणारी मंडळी आहात, नाही म्हणणार नाही. त्यात मुख्यमंत्री तर सातारचे सुपुत्रच आहेत, देवेंद्रजी आमचे नेते आहेत, ते तर भरभरून आम्हाला दिलेलंच आहे. आणि दादांचं काय बोलायची म्हणजे हे नाही, त्यांचं सातारवर पहिल्यापासून प्रेम आहेच. आणि मी जरी थोडा बाजूला गेलो असलो त्यांच्यापासून तरी माझ्यावर प्रेम आहे, ही पण वस्तुस्थिती आहे. तर दादा, आत्ता खारगे साहेबांनी सांगितलं की छत्रपतींची वाघनखं असू दे, छत्रपतींचा इतिहास असू दे, गडकिल्ले असू देत, या सर्वांचं एक अस्मितेचं नातं आपलं आहे. तर माझी सर्व सातारकरांच्या वतीने एक छोटीशी विनंती आहे, आमचा सगळ्यांचा अतिशय जीवाचा अजिंक्यतारा किल्ला थोडा दुर्लक्षित राहिलाय, जरा तिघांनी मिळून तिथं लक्ष टाका. अतिशय आम्ही इतरांनी एवढं दादा असं फार मोठा आकडा काय मागत नाही, किरकोळ आमच्या मागण्या असतात. प्रस्ताव नाही, त्यात आमचं पोट भरत नाही. दहा कोटी दहा दहा नाही, सातारकरांनी सांगावं दहा कोटीमध्ये आपलं काम होऊ शकतं का? नाही. त्यामुळं पालकमंत्र्यांनी दिली तुम्ही मग पालक आपण तर काय सातार आपण आमचेच आहात, आपण पायथ्यालाच अजिंक्यताराच्या पायथ्यालाच राहता आपण, त्यामुळं दहा कोटी हे आपल्याकडनं आले, पण सरकारकडनं एवढे मोठे तिघं पण एवढे मोठे आहेत, तर त्या तिघांच्या उंचीचं जे काही काम आहे ते आमच्या अजिंक्यतारा किल्ल्याचं आम्ही प्रस्ताव दिलेले आहेत, तर त्या प्रस्तावाला शासनाच्या माध्यमातून अजिंक्यतारा किल्ल्याच्या संवर्धनासाठी आणि त्या ठिकाणी म्हणजे येणाऱ्या पर्यटकांसाठी, येणाऱ्या तिथं रोज शहरातली लोकं जी जातात फिरायला त्यांच्यासाठी आपण आम्हाला आमच्या प्रस्तावाला मान्यता द्यावी. अतिशय सुंदर असा म्हणजे रस्ता वगैरे आम्ही किल्ल्यापर्यंत केला आहे शासनाच्या माध्यमातूनच. आपणच गिरीश भाऊंनी आम्हाला खरं म्हणजे साहेब मदत केली आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं रस्त्याचं काम आमचं केलं. थोडा निम्मा रस्ता तरी राहिलाय तो असेल, किल्ल्याचं काम असेल, ह्याला आपल्या माध्यमातून मान्यता मिळावी आणि तसं तिघांनी या ठिकाणी घोषणा करावी की कारण तिजोरीची चावी दादांकडे आहे, पण इकडे दोघांनी पण एकदा ग्रीन सिग्नल दिला की तिजोरी पूर्ण आपल्यासाठी उघडी होईल, नाहीतर चावी म्हणजे नुसतं छोटं काय तर नको आम्हाला, एवढीच विनंती आहे. परत एकदा मी आजच्या या अतिशय आपल्या अभिमानाचा क्षण, अभिमानाचा दिन आहे आपल्यासाठी, मी परत एकदा आपल्या सर्वांच्या वतीनं माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांचा आभार मानतो. आणि मला वाटतंय घराण्याच्या वतीनं मी इथं आहे, उदयनराजे इथं आहेत, माझे एकच घराण्याच्या वतीनं हे अगदी हात जोडून विनंती, जे या वाघनखांबद्दल गैरसमज पसरवतात त्यांना मी करतो की कृपा करून छत्रपतींच्या इतिहासाला कुठेतरी गालबोट लावण्याचा प्रयत्न कोणी करू नका. आज आज हा क्षण हा या महाराष्ट्राच्या शिवप्रेमींच्या, शिवभक्तांच्या आयुष्यात आलाय, त्याचा आनंद त्यांना घेऊ दे, त्यांना त्या ह्याच्याबद्दल, कारण नेहमीच छत्रपतींचा इतिहास म्हटलं की त्याला कुठंतरी कमी लेखण्याचं काम हे केलं जातं आणि दुर्दैवाची गोष्ट हीच आहे की महाराष्ट्रातला मराठी माणूसच हे करत असतो, ही मला वाटतं एक खंत या निमित्तानं व्यक्त केली पाहिजे. बाहेरच्या राज्यातल्या कुणी आपल्यावर आक्षेप घेतले तर एक वेळ आपण समजू शकू, पण ज्या महाराष्ट्राची संपूर्ण ओळख छत्रपती शिवाजी महाराजांमुळं आहे, आज या मराठी माणसांच्या माध्यमातूनच अशा पद्धतीनं कुठेतरी छत्रपतींचा इतिहास हा कुठेतरी वेगळ्या पद्धतीनं भरकटत नेण्याचा प्रयत्न केला जातो, हे थांबलं पाहिजे. आणि वाघनखांच्या बाबतीत कुणीही चुकीच्या ह्याला म्हणजे आपण तर कुणी त्याच्यावर विश्वास ठेवूच नाही, कारण सगळा इतिहास आहे, सगळा इतिहास आपल्याला माहीत आहे. त्यामुळं मी परत एकदा आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपले तिन्ही नेत्यांचं स्वागत करतो. सर्व माझे सहकारी आमदार, मान्य खासदार, सगळ्यांचं या शहराचा आमदार म्हणून स्वागत करतो. सुधीर भाऊंचं परत एकदा मनापासून स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
यानंतर.